13 जानेवारीपासून प्रयागराज येथे mahakumbh मेळा सुरू आहे. देश विदेशातून कोट्यवधी भाविक इथे येतात, पण मुख्य आकर्षण इथले होणारे नागासाधू आणि हठयोगी असतात. तर हे नागासाधू नेमके काय खातात, यांचा आहार नेमका काय असतो, हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. तर नागासाधू हे पिठाला भस्मी असं म्हणतात, जे शुद्धता आणि जीवनाच्या संतुलनात्मकतेचं रूपांतर प्रतीक म्हणून ते जेवणामध्ये वापरतात. तर या पिठापासून ते चपाती बनवतात आणि या चपातीमधून त्यांना ऊर्जा मिळते. तर नागासाधू रोटीला किंवा चपातीला रोटीराम असे म्हणतात आणि हा त्यांच्या पौष्टिक आहारातील एक मुख्य भाग आहे. तर नागासाधू तुपाला पाणी म्हणतात, जे पोषक आणि चैतन्य दर्शवितं. तर नागास्वामी हे मिरचीला लंकाराम असे म्हणतात, कारण मिरचीची तीव्रता आणि ऊर्जा दर्शविते म्हणून. तर नागास्वामी कांद्याला लड्डूराम असे म्हणतात आणि ते त्यांच्या साध्या जेवणाला अजून चविष्ट बनवण्यासाठी याचा वापर करतात. नागासाधू मिठाला रामरस म्हणतात, कारण ते त्याला प्रभू रामाच्या पवित्रतेची जोपासना समजतात. वरण. तर नागासाधू हे प्रतिधानाचा महत्त्वाचा स्रोत आहे, त्यामुळे वरणाला प्रतिप्राणायन असे म्हणून संबोधले जाते. लसूण. लसणात मातीचे आणि औषधी गुणधर्म असतात, म्हणून नागासाधू याला पाताल लौंग असे म्हणतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला
हे नक्की सांगा. आणि तुम्हाला माहिती होतं का की नागासाधू अशा सगळ्या पदार्थांना काय म्हणून संबोधतात ते? तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत Jai Bhavani news या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. धन्यवाद.